Audio Jungle.
मी Vishal Maharashtra News चॅनल तर्फे पत्रकार संतोष खरटमोल बोलतोय आणि आज आपण इथे गिरनार येथील दत्तधुनी जवळ आलेलो आहोत आणि इकडचे बापू आहेत, ते आपल्याला थोडीफार या वास्तूची माहिती देतील आणि दत्त जयंतीनिमित्त थोडंसं आपण आपलं मनोगत व्यक्त करायचं.
जय गिरनारी, नमो नारायण, श्री गुरुदेव दत्त. महाराष्ट्र चॅनलच्या माध्यमाने तुम्हा सर्वांना दत्त भक्तांना दत्त जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. दत्त महाराज हे त्रिगुणात्मक स्वरूप आहे परमेश्वराचं. सहावा अवतार विष्णू देवाचा आणि ब्रह्मा विष्णू महेश ह्या तीनही शक्ती एकाच स्वरूपात या पृथ्वीतलावर अवतरित आजच्या दिवशी झालेली युगांपूर्वी. दत्त महाराजांनी अनुसुये मातेची आज्ञा घेऊन तपश्चर्या करण्यासाठी गिरनार पर्वतावर येण्याचं जेव्हा नक्की केलं तेव्हा या दुर्गम पर्वतावर जे गुरु शिखर आहे त्या पर्वतावर 12,000 वर्ष उभे राहून तपश्चर्या केली. आणि इथे जिथे हा इंटरव्ह्यू होतोय ती दत्तधुनी आहे, ते त्यांचं निवासस्थान. त्या गुरु शिखरावर 12,000 वर्ष तपश्चर्या करून त्याच जागी ते सगुणातून निर्गुण झाले, म्हणून ह्या क्षेत्राला दत्त महाराजांचं अक्षय निवासस्थान म्हटलं जातं. दत्त महाराजांच्या गुरुशिखरावर चरणपादुका त्यांच्या अंतर्ध्यान झाल्यानंतर पावल्या आणि लाखो करोडो यात्री दर्शनासाठी येतात, पुण्याचं भातं बांधतात. ह्या दत्तधुनीवर त्यांनी स्वतः प्रज्वलित केलेला अग्नी आहे, तो आजही गुरु शिष्य परंपरा अंतर्गत तसाच जिवंत आहे. या पृथ्वीतलावरचा सगळ्यात जुना अग्नी हा आहे जो अजूनही तसा जिवंत आहे. दर सोमवारी धुनी उघडते तेव्हा दत्तात्रय अग्नीचे ते दर्शन होतं. ह्याच धुनीवर अनुसूया माता दत्त महाराज जेव्हा तपश्चर्या करत होते तेव्हा सिद्धांना जेवू घालायची, तर तेव्हापासून हे अन्नक्षेत्र आजही अखंडित चालू आहे. आणि पृथ्वी तलावरचं सगळ्यात जुनं अन्नक्षेत्र असं ह्याला बिरुदही प्राप्त झालेलं आहे. तसं हे अन्नक्षेत्र 10,000 पायऱ्यांवर वरती 4000 फुटावर चालतंय आणि ह्या गिरनार क्षेत्रात जप, तप आणि सेवा याचं खूप महत्त्व आहे. आणि दत्त महाराजांचं असं वरदान आहे की इथे सेवा केल्याने लाखो यज्ञांचं फळ फक्त सेवेनेच मिळेल, लाखो जपांचं फळ पण सेवेनेच मिळेल आणि शेकडो वर्षांचं तप हे फक्त सेवेनेच इथे मिळेल. तर ह्या सेवा प्रकल्पात सगळे भक्त येतात आणि सेवा करत असतात. 33 कोटी देवतांचा जिथे वास आहे, नवनाथ 84 सिद्ध 64 योगिनी ज्यांचा वास आहे. दर पौर्णिमेला दत्त महाराज ह्या सगळ्यांचा दरबार भरतात, म्हणून ह्या सगळ्यांचे एकाच वेळेस आशीर्वाद मिळावे म्हणून दर पौर्णिमेला इथे दत्तभक्त पौर्णिमा भरतात. आणि त्याशिवाय ह्या गिरनार पर्वतावर दोन मेळे खूप मोठे होतात. एक परिक्रमेचा मेळा, जेव्हा देवता 33 कोटी देवता जागण्याचा वेळ असतो, त्या सगळ्यांचे आशीर्वाद एकाच वेळेस मिळावे आणि गुरु महाराजांची प्रदक्षिणा व्हावी म्हणून परिक्रमेचा मेळा असतो 4 दिवसाचा. दुसरा मेळा शिवरात्रीचा, महाशिवरात्रीचा मेळा, तेव्हा नागा संन्यासी दत्त महाराजांची पालखी तळेटीमध्ये काढतात आणि मृगीकुंडात त्यांचं स्नान होतं. तर एक अलौकिक आणि रहस्यमयी तीर्थ जे दत्त महाराजांचं अक्षय निवासस्थान हे आहे. आपल्या सर्वांना मी पुन्हा दत्त जयंतीच्या खूपच शुभेच्छा देतो. दत्त जयंतीच्या या पर्वानिमित्त इथे दत्त महाराजांच्या चरणपादुकांचा महाअभिषेक आणि ह्या दत्तस्थानावर दत्त महायाग हा दरवर्षी होत असतो. तर आपण या सगळ्यांचा लाभ घ्यावा. पुन्हा आपल्या सर्वांना दत्त महाराज खूप कृपा करावी असे आशीर्वादासाठी त्यांच्या चरणी प्रार्थना करतो. श्री गुरुदेव दत्त.
खूप खूप धन्यवाद. हे होते बापूजी आणि इथे आपण गिरनार पर्वतावर आहोत, दत्तधुनीजवळ. आपण खूप वेळात वेळ देऊन आपलं खूप मौल्यवान मार्गदर्शन आपण केलेलं आहे, त्याबद्दल बापूजी मी विशाल महाराष्ट्रातर्फे आपले खूप खूप धन्यवाद आणि आभार व्यक्त करतो. आणि कॅमेरामॅन प्रणवसह मी संतोष खरटमोल, विशाल महाराष्ट्र. धन्यवाद.
Audio Jungle.